पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेआधीच शेतकऱ्यांचे कांद्याच्या माळा गळ्यात घालून आंदोलन. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत इथे सभा आहे. येथील सभे अगोदर लासलगाव इथे शेतकऱ्यांनी आज सकाळी कांद्याच्या माळा घालून कांद्याची संपूर्ण निर्यात बंदी हटवण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले. यावेळी लासलगाव पोलिसांनी कांद्याच्या माळासह पंधरा शेतकऱ्यांना ताब्यात घेतलाय, तर शेतकरी व्हॉट्सअॅप ग्रुप ॲडमिन आणि लासलगाव शहर विकास आघाडीच्या अशा एकूण वीस जणांना आतापर्यंत लासलगाव पोलिसांनी नोटिसा दिल्या आहेत. Bureau report, Tej Marathi news.
Modi सरकार, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान, जय जवान. मोदी सरकार, भाजपा सरकार, मोदी सरकार, भाजपा सरकार, शेतकरी एकजुटीचा.
कांद्याला हमी भाव, शेतीमालाला भाव, शेतीमालाला भाव.